नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की बा जेव्हापासून नवरात्री सुरू झाली ना तेव्हापासून आमच्या झाडाला आम्हाला फुलं दिसतच नाही. म्हणजे सकाळी बाया येतात आणि त्या तोडून घेऊन जातात, त्याच्यामुळे मला फुलं मिळतच नाहीत. म्हणून मग मी काय करते, रोज अशा प्रकारे या भिंतीवर चढते आणि वरचे जेवढे पण शेंड्यावरचे फुलं असतात ना ते सर्व तोडून घेते पूजेसाठी. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि आज आम्ही चाललेलो आहो मुऱ्याला, मुऱ्याच्या देवीच्या दर्शनाला. तर आता तयारी झालेली आहे, सर्व घरचे कामं झाले, पप्पा गेलेले आहे शेतात, पप्पांचा टिफिन बनवून दिला आणि आता देवपूजा पण झालेली आहे, म्हणून आरती करून घेतली लवकर. तर नेहूची पण तयारी झाली, आता नेहूचे पप्पा गेले तयारी करायला. नेहू, ही आमच्या नेहूची तयारी, सकाळपासून तयारी करून बसलेली आमची नेहू की भूर जा लागते, भूर जा लागते, है ना नेहू, है ना?
काही.
हाव काळी बस देवाजवळच्या काळ्या आणते आणि हे आणते लावायला काळ्या. जर हे आण सँडल, तुझी सँडल घालून देते. नाही सँडल कुठे तुझी, कुठे सँडल कुठे? भूर जा लागते, भूर जा लागते भूर. हां बाहेर जाऊन आपण जा सँडल आण तुझी, जा बेटा.
काही.
काडीसोबतच खेळत राहते आमची नेहू. हा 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 जे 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 हा जे जे. तर चला मग आता नेहूचे पप्पा आल्यानंतर मग आम्ही निघू जाण्यासाठी. आणि आम्ही टू व्हीलरने चाललो, कारण की यांचे मित्र पण आहे, त्यांचे मिसेस पण आहे. तर त्यांनी म्हटलं आपण टू व्हीलरने जाऊ, कारण की मुऱ्याच्या देवीवर इतकी गर्दी असते की तिथे कार पार्क करायला जागाच नसते आणि तीन किलोमीटर आतमध्ये जावं लागते. म्हणून मग यांनी म्हटलं की बा आपण फोर व्हीलर काय नेऊ नये, टू व्हीलर नेऊ. टू व्हीलर कसं मंदिराच्या जवळ पार्क करू शकतो, पण फोर व्हीलर तिथे जात नाही, म्हणून आम्ही टू व्हीलरनेच चाललो तिघं पण जण. हॅलो नेहू, नेहू नेहू चू आली. तर चला आता कपडे वाळू घालून दिले, दहा वाजले आता, तर पप्पा येतील दुपारीच. तर म्हणून मग पप्पाचा टिफिन बनवून दिला आणि पप्पांनी थोडासा घरी नाश्ता पण करून घेतला. हा जाऊ ना, थांब ना, सँडल आण तुझी. ते पैसे झालं सुरू आता. चला तर आता इथे नेहूचे पप्पा पण आलेले आहेत तयारी करून. किती वेळ लागणार आणखी?
मग फोन आला की निघालो.
बरं, मी तर सँडल घेऊन बसलेली आहे,
ती तयारी मस्त चालू आहे.
है ना?
कुठे जायचं म्हटलं की तयारी लवकर करते ती.
<laughs>
ए नेहू, ए बाळ,
नाही हो पापा बघ काय म्हणतात.
ए बाळ,
नाही सँडल घाल, एकच सँडल आहे, दुसरी कुठे कुठे?
तिला एकच सँडल घालणं आवडते.
नाही ना, तिला घालून द्यायला लागते, पा कशी करत. हा ही आहे काय एक, तू तिकडे आहे तुझी सँडल. हा
हो.
न्यू टिकून नाही लावला तू?
मी लावला टिकू. हाप बदमाश निहू बदमाश झाली. आता आमची निहू रोज रोज नवीन नवीन नौटंक्या करत आहे, है ना?
रोज नवीन नवीन करते, काही ना काही काही ना काही नवीनच असते तिथं.
निहू निहू डोळे कसे बंद करते? निहू डोळे कसे बंद करते? हे पाहता हो ना, मुडी काम आहे आता करत नाही ना तर मस्त चालूच ते नौटंक्या.
सगळं मुली काम आहे. डोळे कसे बंद करतात?
नेहू डोळे कसे बंद करते? नेहू कसे डोळे बंद करते? गाई गाई कसे करते सांग. निहू गाई गाई कशी करते? गाई गाई कशी करते निहू? निहू डोळे बंद कर एक वेळा. ते वाजत नाही, ते ते शिट्टी नाही आहे त्याच्यामध्ये, गेली ती. ऐकतच नाहीस तू. बापरे. नेहू बाऊ, निहू बाऊ कर, बाऊ कर. आता काहीच नाही करत ना बाऊ ना काही ना काहीच नाही.
सगळं मुली काम आहे.
हम्म
मूर्त असलं तर सगळं करते.
नाही तर काहीच नाही.
इतकी नौटंकी चालते की भयानक.
आण सँडल घालून देते तुला. हा आण, जा आण ती ती पण सँडल घालून देते मी तुला. हा पाया पायामध्ये घालून देते. माझी नेहू सँडल घालते. कुठे चालली तू? बाहेर चालली? कोणासोबत चालली? कोणासोबत चालली? आ कोणासोबत चालली तू? चालली कोणासोबत ते सांग आधी. तू घसरत आहे नेहमी खाली. निघली हो ना नाचवडा. चला उठा, चला चला माझी पुगड चलो. आमच्या निहूला इतकी घाई होत आहे बाहेर जाण्याची. थांब ना थांब ना थांब ना, पापाला गाडी काढू तर दे. थांब ना निहू, थांब ना. हा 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 खाली हात नाही लावून निहू, शी येते. हा बसली इथं. येतात पापा, थांबून जा, येतात बेटा. चल आपण जे जे करून घ्या अगोदर. चल. तर आम्ही आलेलो आहो दुर्गा मातेच्या मंदिरमध्ये. तर आधी इथले दर्शन करू आणि मग मुऱ्यासाठी निघणार आहोत. चल ते आले पापा, चल.
चल निहू, निहू जय जय कर बेटा,
देखो,
कर जय जय.
खाली झुकून दे देखो.
तर फ्रेंड्स, देवी माताचे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघणार होतो मुऱ्याला जाण्यासाठी, पण अचानक तिथे हे ब्राह्मण आले आणि त्यांनी सांगितलं की बा तुमची मुलगी जेवण करते का? आम्ही म्हटलं हो. तर तिथे काय झालं माहिती आहे का की बा दोन मुली ज्या होत्या, म्हणजे दरवर्षी इथे नऊ दिवस नऊ कन्या जेवण करायला सांगत असतात, पण यावेळेस काय झालं माहिती आहे का की बा दोन कन्या आल्याच नव्हत्या. म्हणून मग त्यांच्या जागेवर जर तुमच्या दोन मुली जेवण करतील तर चालेल का? कारण की कसं यांच्या मित्राची पण मुलगी होती आमच्यासोबत. तर आम्ही म्हटलं वा का नाही, कारण की मग खूप छान योग होता आणि भाग्य लागतं की बा देवी मातेच्या मंदिरमध्ये नऊ कन्याच्या म्हणजे सोबत जेवण करायला. तर म्हणून आम्ही हो म्हटलं. तर आता इथे आमची निहू पण बसलेली आहे जेवण करायला. तर तुम्ही बघू शकता की ती शांत बसलेली आहे आणि जशी त्यांनी पुरी वा वाढली ना तर निहूनी आमच्या जेवण सुरू पण करून दिलं होतं, कारण की तिला काय माहिती काय झालं होतं, घरी तर ती जेवण करत नाही, पण तिथं गेल्याबरोबर आहे ना तिने जेवणाला सुरुवात केली होती. तर सर्वात अगोदर आमची निहूनी यांना थोडीशी पुरी खाल्ली आणि मग त्याच्यानंतर तिला बासुंदी खूप आवडली, तर तिने यांना पूर्ण तिथली बासुंदी यांना ही फिनिश केली होती. म्हणजे जेवढी त्यांनी दिली होती ना तेवढी पूर्ण बासुंदी फिनिश केली होती. तसं तर निहू आमची गोड अजिबात गोड खात नाही, पण तिला आहे ना पेढा खूप आवडतो खायला, पण तिने इथे आहे ना बासुंदी फिनिश केली, ते मला खूप आवडलं. तर चला आता इथे सर्वजण मुली जेवण करत आहेत. आहा निहू छान दिसत आहे.
त्याच्यावर देऊन देऊ, गणपतीला देऊन देऊ वाटलं.
काढलं
लो चश्मा लगा लो.
लगा लो, आप भी चष्मा लगा लो.
अब लगा ले चश्मा, अपन जाएंगे नीचे.
हा डोक्यावर, हा डोक्यावर असं ठेवावं लागते.
अब लगा लगा ले, अब अपन जाएंगे.
हा बस असंच राहू, हा असं राहू.
पकड़, ये ले, ये पकड़.
गेली. चला आता निघालेलो हो मुऱ्याला जाण्यासाठी आणि देवीच्या मंदिरमध्ये तिला गिफ्ट पण मिळालेलं आहे.
तर मग पोहोचलो आता मुऱ्याच्या देवीवर आणि खूप इथं मोठी अशी यात्रा भरलेली आहे. निहूला तर आमच्या बॉल दिसला बरोबर, निहू बॉल मागत होती म्हणून तिला लवकर समोर घेऊन आली. आणि आता कसं नवीन नवीन इथे खेळणी आहेत, तर मुलांचं असं होतं खेळ जे खेळणं दिसले ते त्यांना पाहिजे. तर निहूला बॉल दिसला, बॉल मागून राहिली ती, बॉल दिसला तर बॉल मागून राहिली, म्हटलं पप्पाच नाही येत जवळ, म्हणून मग मी तिला समोर घेऊन आली, ती विसरली ती आता. तर चला आता दर्शन करू, ओटीचं सामान घेते आणि मग मंदिरात दर्शनाला जाऊ. चला, खूप सारे असे दुकान लागलेले आहेत तिथे. अरे बापरे, निहू टिकू लावला तू? हा निहू किती छान दिसत आहे तू. ओटीचं सामान घेतलेलं आहे आणि आता निघत आहोत दर्शनासाठी. बापरे,
चलो नहीं तो रह जाएंगे पीछे.
जे जे कर, जे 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 जे. आता आमची निहू जे जे करत आहे. निहू जे जे करत रे, जे जे समोर जाऊन मग करशील. हा हा हा, चल चल जे जे करू आपण. बघू दे इकडे पा, माझ्याकडे पा. मोठा वाट मोठा झाला का? आहा, हा राहू दे की चेंज करू? चेंज करू का?
थोडा टाईट मध्ये आहे का याच्यात? थोडंसं लहान आहे का याच्यात?
लहान तो जास्त लहान नाही.
राहू दे मग.
चला तर मग फ्रेंड्स, माता राणीचे खूप छान दर्शन झाले आणि खूप लवकर झाले. गर्दी होती पण खूप लवकर लवकर द- दर्शन झाले. तर आता निघालेलो आहो घरी जाण्यासाठी. चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.